रुपये नुसते कांबळे चाळीस रुपये.
हो.
हा चाळीस रुपये दे, चाळीस रुपये टमाटा आहे. आय चाळीस रुपये दे, चाळीस रुपये नुसते आहे. ए सोहेल, आई चाळीस रुपये दे, चाळीस रुपयाला ये. हा नुसतं चाळीस रुपये. या मेजर इकडे या पुढे. आय धर. आय चाळीस रुपये दे, चाळीस रुपये. पन्नास रुपये. आय पन्नास रुपये टमाटा आहे. आय पन्नास रुपये. आय पन्नास रुपये दे, पन्नास रुपयाला ये. आय पन्नास रुपये नुसतं ये. आय पन्नास रुपये दे, पन्नास रुपयाला ये. मेजर बघा हे चांगले कडक आहे. आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपये नुसतं ये. आय पन्नास रुपये दे. ए बघ सोहेल, आय पन्नास रुपये कांबळे नुसतं पन्नास आहे, एकशे नाही. आय नुसतं पन्नास रुपये. अरे चांगला आहे बघ, कडक आहे. आय पन्नास रुपये दे, पन्नास रुपयाला ये.
शेटला मांडा.
आय पन्नास रुपये दे, पन्नास रुपये. पन्नास रुपये सोहेल.
नाही, आपल्याला नको.
अरे ने पन्नास रुपये म्हणा तुम्हाला पन्नास रुपयाने.
नाही, टमाट नाही.
अरे चांगला आहे ए पुरा चांगला आहे मग तू पन्नास रुपयानं
चांगलं आहे पण नाही तर आता काय सांगू तुम्हाला.
म्हणा कांबळे. हो पन्नास रुपयानं.
माडा कांबळा पाच माडा.
ए पंचेचाळीस रुपयानं माठ चल.
माडा पाच. पाच माडा पाच.
आठ माठ दहा.
चाळीस ना माड. ए
ए ऐका जा, पाच रुपयाकडे भाडा आहे तीस रुपये, हमाली सात रुपये, त्याला काय राहतं ते साठ रुपये. तू एक एका टमाट्याचा ऐंशी कमवशील, त्याला सगळं दहा टमाट्यात ऐंशी राहत नाही. तोडायचं आणि ही तर आईच्या गांडीत गेले. आय घेवडा ये, आय एकावर तीन ये. आय शंभर रुपयाला घेवडा ये. आय शंभर रुपये, दहा रुपये. आय एकशे तीन देणार एकशे वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, वीस रुपये म्हण त्याला.
कुणाला सोयला किती?
सोयल तुझ्या नावावर करायचं ना. आ दोडका आहे.
हे तीन आहेत.
आय दोनशे रुपये, आय दोनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे रुपये, आ तीनशे पन्नास रुपये, साठ रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पाचशे रुपये, दोन पाचशे रुपये.
मागा सर, मागा सर, मागा सर. हा.
आय पाचशे रुपये मुनीर रुपये. आय पिकाडोरी, आय पन्नास रुपये, आय पन्नास रुपये पिकाडोरी. आय पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, एकावर चार महिने चार चांगले सोयला. आय सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये सोहेल.
डबल मांडे.
आय वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये साधिक मान. हा घेवडा दोनशे रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोन दोनशे ऐंशी, तीनशे रुपये, दहा रुपये, दहा रुपये एक मेजर मान, एक सोयल मान.
दोडका कितीला गेला? दोडका काय? तो
तीनशे दहा का?
हा आहे डबू दोनशे रुपये, तीनशे रुपये म्हणून बाय.
बारे डबोय बघून द्या, बघून द्या सगळ्यांना.
आ तीनशे रुपये देव, तीनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, दहा रुपये, चारशे दहा रुपये. बघ रे माल भारी आहे. आ चारशे दहा रुपये मेजर तुम्हाला मुनीर भाई
आता पुढे थोडा थांब जरा, पाच मिनिट थांब.
लय भारी माल आणलाय.
नाही नाही
पाचशेला गेले दोळका. हा चारशेला.
पाचशे
पाचशे रुपये चारशे पन्नास नसेल माल.
थोडं मागं सर.
बरे धनो पाचशे रुपये.
मोडा.
मान धनु जाधव एक. दोन जरा जाधव एक एक मांड ह्याला. अरे हे चांगली आहे. मेजर तुम्हाला देऊ का एक चांगले? ए खर्च
किती?
मांड खर्च तीन मोठी नाही.
टमाटा टमाटा काढ, टमाटा काढाय.
I I tomato आहे पन्नास रुपये, साठ रुपये, आई साठ रुपये टमाटा आहे. आई साठ रुपये बरे, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, आई सत्तर, ऐंशी रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये.
नवले नवले जा
आय शंभर रुपये, शंभर रुपये बोंग साधे. ए कडक आहे. ए सोहेल शंभर रुपये दो, शंभर रुपये, शंभर रुपये मुजावर सर मग. ए माडा एकशे दहा रुपये मांड. माडा किती? एक माडा मान तुला किती? चार मांडू का? एक मेजर मान, तीन मांडू का?
एक बाद झालं मामा.
बरी एक लगा
अरे घे दोन दोन घे.
मी घेतलाय टमाटर.
घे माडा घे तुझा मेजर घ्या. दोन माडा साधे एकशे दहा रुपये. ए तुम्हाला अरे बाय माडा आहे तुम्हाला चांगला आहे कडक. तुम्हाला माडा या एकशे दहा रुपये मांड या, दोन जम जम मांड.
घे जा.
चल डबू माडा या एक राहिले. आहे आहे शंभर रुपये टमाटा आहे. आई आई पन्नास रुपये, साठ रुपये, आई साठ रुपये टमाटा आहे, साठ रुपये, आई साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, नो नुसतं ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
सर जम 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 जम. हा
साधे चांगला एकच ऐंशी रुपये देव ऐंशी रुपयाला ये.
कुठं जातोय तू?
हा नुसतं ऐंशी रुपये बोंग, ऐंशी रुपये मामा, ऐंशी रुपये देव, ऐंशी रुपये. ए सोहेल चांगलं आहे, ऐंशी रुपये देव रे, ऐंशी रुपये कडक आहे. हा नुसतं ऐंशी रुपये, नुसतं ऐंशी रुपये.
बघू द्या की.
हो हो चांगला आहे, कडक आहे आकाश. हा ऐंशी रुपये टमाटा बावड्या, ऐंशी रुपये नुसतं. ए शिवा ऐंशी रुपये देव, ऐंशी रुपये म्हणा बोंग. ए म्हणा ऐंशी रुपये एकच आहे नवले. हो कडक आहे, हो का दगडावले लाल आहे फक्त. ऐंशी रुपये म्हण नवले एकच आहे. आहे खालचा वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये नुसतं, चाळीस रुपये, चाळीस नुसतं चाळीस रुपये दो, चाळीस रुपयाला ये सोमाना चाळीस रुपयाला ये.
मग म्हणा ना घ्या की.
म्हणा टोन पे बाय, मान टोन पे बाय चाळीस रुपये.
अहो चांगला आहे की नगाय कराय काय झाले? आ भेंडी आय शंभर रुपयाला भेंडी आय शंभर रुपये, दहा रुपये आय वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, दे चारशे रुपये. विष्णू एक मांड, एक नवले मांड आणि एक ही मांड बुममेर भेंडी. मग काय मी आय वांग आहे इथं हाय खाली मांडली. आय वांग आहे आय पाचशे रुपये, आय पाचशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, सहाशे रुपये, पन्नास रुपये, सातशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, आठशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये,
काय नऊशे जाऊ दे.
नऊशे रुपये मिलिंद गावले दोन. आय ककडी शंभर रुपयाला ककडी आय शंभर रुपये, दहा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये चांगले आहे, तीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये मन मेजर. I पाचशे रुपये, आय पाचशे रुपयाला ककडी, सहाशे रुपये, सहाशे रुपये, पन्नास रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये एक महावीर मान
एक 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 इथं म्हणा. एक आपल्याला मांडा.
किती आहे ते?
इथं पे महावीर,
आहे का?
महावीरचं जेवढं नाव माझं आता
इथं पे महावीर ना.
काही देवकर बी आहे इथं, इथं बी.
तीन चार पाच सहा.
आहे दोन काही दोनशे रुपये, आहे पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे साठ रुपये, चारशे रुपये. लक्ष्मण देवकर एक संतोष गोरे. आहे आहे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये साधिक मान. आहे आहे ककडी पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये मान साधिक. आहे पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये मान साधिक.
एक ककडी कमी लागते बरं का,
एक कोणतरी उचलून नेली की तीन होते, एक
दोनच होती इथं.
तरी कमी लागतं. एक दोन तीन चार पाच सहा सात तरी कमी लागते.
अक्षय वाघमारे, अक्षय वाघमारे कर. कसं काय हे तीन होते, तीन राहिले त्या.
इकडे कोणतं मुलीने एक उचलली.
चार होत्या मगाशी, मी तिकडे गेलतो चार होत्या,
हे तीन तीन होते मी आज तीन होते हो पहिले.
त्याच्या आजू चार होत्या.
आज चार होते उचलली.
मी तिकडे गेलो होतो रताळे मांदार गेला, कुणी उचलले ते.
आहे कारलं किती म्हणा म्हणून बाई? आहे दोनशे रुपये, हा दोनशे रुपये बघा हो. आहे दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये,
बन्याने एक लिहिली लिहिली का?
हा
दहा रुपये खर्च मान.
बन्या बन्या
मांडले की एक.
एक खर्च मान.
हो काय केलं?
तेवढे ये रे.
हो
कोणा कोणाला ये रे मांडले नाही.
हा भेंडी शंभर रुपयाला भेंडी आय शंभर रुपये, हा दहा रुपये.
कोणाचा आहे? कोणाचा आहे?
अरे पाचशे रुपयाला गेलाय अं, दहा किलोची बिया संतो केवढ्याला म्हणलंय?
कोण मारले सर?
दहा किलो पाचशेला म्हणलंय. आय पन्नास रुपये, शंभर रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, तीनशे रुपये, दहा रुपये, तीनशे दहा रुपये, द- वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये मांडी बावड्या.
उचल बेवडे.
आय शंभर रुपये, आ दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, दोनशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, ही ही दोनशे पन्नास रुपये मांडी मेजर.
खाली घ्या कॅरेट.
I तीनशे रुपये, चारशे रुपये, आय चारशे रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पाचशे रुपये, दे पाचशे रुपये, आय पाचशे रुपये, दे पाचशे रुपये, पलटी करून बघायची. आय पाचशे रुपये, दहा रुपये, वीस रुपये, चांगले बघा, पलटी करू. तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर झाले रे, पाचशे सत्तर झाले, साठ, सत्तर, ऐंशी, सहाशे एक रुपये, सहाशे एक रुपये सातशे. I I tomato शंभर रुपये टमाटा आहे. आय शंभर रुपये, दे शंभर रुपये टमाटा आहे. आय शंभर रुपये ना ना कडक आहे. हं? नाही होत. आय शंभर रुपये, आय शंभर, ए सोहेल, आय शंभर रुपये टमाटा आहे. कडक आहे, पलटी करून. ए कॅरेट पुढे मोकळा. ए पुरा धर तुम्हाला. ए सोहेल बघ हे. ही नाही तोडली.
बघितले ककडे पण घेतली होती का?
हो की, अजून एक पलटी कर मग.
काल निघले त्यावर म्हणून नको म्हणलं.
हो. आय शंभर रुपये, दे शंभर रुपये. अ- असलं मालाला घेत नाही, काय घेतो तू? गबाळ नाही. मग पन्नास रुपयाला म्हणले, मांडत होतो किती.
मांडा शंभर.
हा शंभर रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकावर नऊ मैली नऊ. हा एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये बाय. हा एकशे वीस रुपये, जो एकशे वीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये सोयल.
नाही नाही नाही, तीस तीस देऊन टाका मी.
अरे ऐकत जा, लय लय हे करत जा अंगात आले नाही.
नाही नाही, टमाट्यात नाही.
माल माल बघून मी तसं मग पन्नासला बी- ए- एवढं नाही वकल.
नाही तो तीस रुपयाने मांडा, राहू दे.
दहा रुपये लय काढले काल कसर तुझे.
नाही बे, टमाट्यात नाही माझ्या.
आय डोबळे, आय एकावर तीन, आ दोनशे रुपये, आ दोनशे रुपये डोबळे, आय पन्नास रुपये, तीनशे रुपये, पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये बाय. आ तीनशे पन्नास रुपये, दो तीनशे पन्नास रुपये डोबळे, आ तीनशे पन्नास रुपये, आय साठ रुपये, तीनशे साठ रुपये.
आज चांगला आहे माल, माल चांगला.
ओ देवकर, तीनशे साठ रुपये चांगले आहे. तीनशे साठ रुपये, दो तीनशे साठ रुपयाला डोबळे, आ तीनशे साठ रुपये. बघा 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 संत्या, हा तीनशे साठ रुपये, दो तीनशे साठ रुपये.
मांडा की.
सत्तर रुपये, सत्तर रुपये, आई सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये. बघा ओ मेजर, हा तीनशे सत्तर रुपये दे, तीनशे सत्तर रुपये. ए बघ रे पूजावर तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये. लक्ष्मण देवकर मान. किती? एक. वांगिरे दोन आहे, तो म्हणूया चांगली आहे. हो. ए मला सोयल तुला. हा ना.